सर्वांना जय जिजाऊ. सार्वजनिक जीवनामध्ये अनेक प्रथा परंपरा आपण जोपासत असतो, त्याचं अनुकरण करत असतो आणि नुकताच मग अशातच गणेश उत्सव साजरा झाला, संपन्न झाला आणि मग माध्यमांमध्ये प्रश्न सातत्यानं चर्चेला येतो की गणेश उत्सव ही खरंच आपली धार्मिक परंपरा आहे का? जर मग ती धार्मिक परंपरा असेल तर मग ती धार्मिक अंगाने धार्मिक मूल्य समाजामध्ये रुजतात का? किंवा गणेश उत्सवाचं जे काही अलीकडच्या काळामध्ये स्तोम वाढलेलं आहे तर याच्यामध्ये मग आपण केवळ दुसऱ्याचं अनुकरण करतो का, की एकानं घरामध्ये गणपती बसवला म्हणजे दुसऱ्यानं पण मांडायचा असतो, मग त्याच्या मागची आपण चिकित्सा कारणमीमांसा या गोष्टींचा फारसा शोध घेताना दिसत नाही. मात्र संस्कृती परंपरेच्या अंगाने कुठलाही उत्सव साजरा करत असताना त्या संस्कृतीचा परंपरेचा मूळ संदर्भ समजून घेणं गरजेचं असतं की हिंदू धर्मग्रंथामध्ये भगवान गणेशाला एक धार्मिक परंपरेचा एक भाग मानलं जातं. बऱ्याच सोपस्कारामध्ये गणेशाला आद्यपुरीचा मान असतो. गणपतीला एकतर विघ्नहर्ता किंवा बुद्धीचा देवता मानण्याचा आपल्याकडे प्रघात आहे. मग ते पुराण असतील, उपनिषद असतील किंवा गणपतीचं जे काही अथर्व शीर्ष हा ग्रंथ आहे तर या ग्रंथामध्ये गणेशाची माहिती सांगितलेली आहे. मात्र ही झाली धार्मिक अंगाने याचा विचार. मात्र सांस्कृतिक अंगाने जर बघितलं तर गणेश उत्सवाची जी काही मूळ परंपरा आहे तर ती 1893 पासून सार्वजनिक गणेशोत्सवाच्या रूपानं ती सुरू झालेली आहे. एक सांस्कृतिक जागरूकतेचा व सामाजिक एकतेचा एक प्रतीक म्हणून ही गणेश मंडळ किंवा गणेश उत्सव ही परंपरा सुरू झाली आणि मग त्यातून जे काही सांस्कृतिक महोत्सवाचे जे काही प्रकार होते, मग त्याच्यामध्ये नाटक असेल, संगीत असेल, व्याख्यान असेल, कला प्रदर्शन असेल, इत्यादी सामाजिक उपक्रम असतील, तर याच्यातून जनजागृती करणं हा त्यामागचा मूळ उद्देश. जसं संत नामदेवांनी कीर्तन परंपरा सुरू केली सुमारे 700 वर्षापूर्वी, तर नामदेवांनी ज्यावेळेस कीर्तन परंपरा ही सुरू केली तर त्यावेळेस नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हा अभंग त्यांनी रचलेला आहे की कीर्तन हे कशासाठी, तर जगामध्ये ज्ञानदान करण्यासाठी, की ज्ञानदान करणे हा या कीर्तन परेमागचा मुख्य उद्देश आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये कीर्तनाचं स्वरूपही काहीसं बदललेलं आहे. आणि मग हे सगळं सुरू होत असताना पारंपरिक अंगाने अलीकडच्या काळामध्ये जे काही गणेश उत्सवाचं स्वरूप सुरू झालं तर घराघरामध्ये किंवा मंडळामध्ये गणेश मूर्तीची स्थापना करणे, आरत्या म्हणणे, नैवेद्य ठेवणे, विसर्जन करणे आणि दीर्घकाळ चालत आलेली ही जी काही पारंपरिक पद्धत आहे तर याच्यामध्ये अनेक रूढी प्रथा समाविष्ट झाल्या. गणपतीचं स्वागत असेल, 5 दिवसाचा, 6 दिवसाचा, 10 दिवसाचा हा उत्सव चालतो. आणि मग हा जर याचा जर सारासार विचार केला तर हा आपल्या धार्मिक, सांस्कृतिक आणि पारंपरिक या तिन्ही परंपरांशी तो निगडीत असलेला उत्सव आहे. मात्र कुठलाही उत्सव साजरा करत असताना त्याचं स्वरूप जे काही मूळ स्वरूप आहे तर ते मूळ स्वरूप बदलता कामा नये. मात्र गणेशाचं अलीकडच्या काळामध्ये जे काही स्वरूप बदललेलं आहे किंवा अलीकडच्या काळामध्ये या 4-6 वर्षामध्ये जे काही कावड मंडळाचं प्रस्थ वाढलेलं आहे, तर मग ही कावड मंडळ नेमकी कशासाठी, ती आपली महाराष्ट्राची परंपरा आहे का, की उत्तर भारतातून महाराष्ट्रात ही परंपरा नेमकी कशी आली, याच्या मागचा आपण शोधबोध कधीच घेत नाही. आणि मग इतर करतात म्हणून आपण करतात आणि मग इतरांनी डीजेच्या तालावर काहीतरी पोटात टाकून डान्स केला म्हणजे आपणही डीजे लावायचा, किंवा एकानं रोषणाईचा देखावा केला म्हणून आपणही करायचा. मग त्याच्यातून कुठल्या गोष्टीचा अपव्यय होता, आपल्या सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक, पारंपरिक मूल्याचा ऱ्हास कसा होतो याची काळजी कुणालाच पडत नाही. आणि त्यातच मग सरकार नावाची व्यवस्था ही अशा गोष्टींना अनावश्यक प्रोत्साहन देते. दहीहंडी उत्सवासाठी नको ते 11-11 कोटीपर्यंत बक्षीस ठेवते, गणेश मंडळासाठी बक्षीस ठेवते आणि दुसरीकडे शिक्षण हे महाग करून शाळा बंद पाडण्याचा घाट घालते. असं तो आपला विषय नाही. मात्र या सर्वांमध्ये जर ही गणेश मंडळाचं सार्वत्रिक असं प्रस्थ वाढलेलं असताना काही गणेश मंडळ जर संस्कृती परंपरेच्या अंगाने जर त्याचं विसर्जन करत असतील तर नक्कीच अशा गोष्टींचं कौतुक झालं पाहिजे, त्यांची दखल घेतली पाहिजे. आणि आमच्या रिसोड तालुक्यातील वाशिम जिल्ह्यातील मोप गावामध्ये गेल्या काही वर्षांमधून अशाच पद्धतीनं या गणेशाची एक गाव एक गणपती या संकल्पनेअंतर्गत ही मंडळाची मंदिरामध्ये स्थापना होते. मंदिरामध्ये स्थापना झाल्याच्या नंतर पारंपरिक उत्सव त्या ठिकाणी कीर्तन असेल, बारी स्पर्धा असेल किंवा इत्यादी सांस्कृतिक पारंपरिक कार्यक्रम असतील किंवा धार्मिक कार्यक्रम असतील तर त्याची जपणूक करण्याचा ही तरुण मंडळी, विशेषतः तरुण मंडळी आहे, यांचं हे गणेश मंडळ आहे, ती ते चालवण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटच्या दिवशी डीजेच्या किंवा इतर अनावश्यक गोष्टींचा प्रथा न वाढवता किंवा फटाके किंवा इतर गोष्टींची आतषबाजी न करता एक पारंपरिक टाळ मृदंगाच्या गजरामध्ये साध्या पद्धतीने या गणेशाचं विसर्जन केलं जातं. ही एक चांगली गोष्ट आहे आणि अशा गोष्टींचं कौतुक झालं पाहिजे. आणि इतर गणेश मंडळांनी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये, मग आता काही दिवसांनी नवरात्र उत्सव सुरू होतील, मग नवरात्र उत्सव हा जर समजा देवीच्या उपासनेचा 9 दिवसाचा कालखंड असेल, मग दुर्गा सप्तशती असेल, नवदुर्गा असेल, दुर्गा असेल, यांची उपासना करायची असेल तर मग ते दांडिया वगैरे रास, त्याचं जे अनावश्यक चित्रविचित्र वेशभूषा करून प्रदर्शन मांडायचं, कपडे घालायचे, हे जर अशी उत्तानपणाची जर हे पारंपरिक उत्सव साजरे होत असतील तर ते समाजासाठी आणि तुमच्या आमच्या संस्कृती परंपरेच्या विघटनासाठी घातक असतील असं आम्हाला वाटतं. तुमचे विचार कदाचित यापेक्षा वेगळे असू शकतात. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.